चिटकून बसते त्या बुलेटला.
जाऊ दे की. नाटकं करते ग.
ती बघा बायको कशी करते भाऊजी. आ आगाला झोपती या.
आ, दे की, येडे, जाऊ दे की.
धरा तिला.
तुला
आय भाऊजी, आय सरा बाजूला, हो तिकडं. गाडीला हात लावायचा नाही, गाडीला हात लावायचा नाही भाऊजी, हो तिकडे.
येडे काय झालं तुला?
हा. गाडीला हात लावायचा नाही माझ्या.
माग माझी गाडी आहे ताई, तुला मी तुला तुला मी नीट सांगतोय, मी सांगतोय नीट, मी सांग मी तुझं टक्कर खाऊ टक्कर खाऊ नको तुझं.
तो कोण म्हणतो तुमची गाडी आहे? कोण म्हणतो तुमची गाडी आहे? नाही, सरा बाजूला मला नाही म्हणलंय तुम्हाला. सरा, गाडी पाऊस चालू आहे या. गाडी माझी पाक्कू धुवून गाडी चालू तुम्ही सरा खाली.
आता ही करील चांगली
हा आता माझी काय फिरून मुरवून आलं म्हणे, आता तुम्हाला सुचत आहे काय? गाडीला हात लावायचा नाही, सरा.
तुझ्या बाची गाडी, गाडी माझ्या नावात तुला,
नाही कोणी गाडीला हात लावायचा. हा तुमच्या नावावर गाडी असून मला काय घेणं देणं नाही त्याचं.
गाडी माझ्या नावावर नाटक करायची नाही.
नाटकं करायचं नाही, ती नावावर गाडी असून काय सकट उपयोग नाही. तुम्हाला कसं लावलं तुझ्यापर्यंत चालत म्या.
असं सर सर माझी गाडी आहे सर.
हा हा अहो, पावसा पाणी तिथं गाडी भिजायला लागली.
तुला
तुला काय, तुला सरा बाजूला. गाडी कागद काढ.
मी मी उगं बाय माणूस आहे म्हणून शांत बसतोय, उगं नाटक करू नको
हा मी बी गाडी माणूस आहे म्हणून शांत बसते. तुमची तर बायको असते काय होलपडीत पडली असते.
तू. सर साईडला, सर साईडला, मला गाडी पुसून करायचं आहे सर, जायचं आहे मला.
हा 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 नाही गाडी पुसायची काय तुमची गाडी आहे काही? कुठे जायचं आहे आता? मी फिरून आणले तर तुम्ही चालले अजून वे.
तुला काय करायचंय?
तुला काय करायचंय म्हणजे?
माझी बुलेट मला चालू करायची आहे.
हा हा बुलेट चालू करायचं नाही. सरा भाऊजी, हात हात चांबला माझा. हा बाजूला दहा वेळा ब- गाडीला हात लावता या. कागदच हात तुम्ही तिकडून करा, मी हे करून ठेवतो. हा, करा. हा, काढा. हा, काढा. करा बाजूला. गाडी पाऊस वरनं चालू आहे, गाडी पावसात घेऊन जायची काय गरज आहे तुमची? हा दहा वेळा सांगते गाडीला हात लावायचं नाही.
तुला नीट सांगतोय,
हा नीट काय सांगते, मला काय तसं सांगायचं नाही. अ, बायकोला तिला कॅमेरा भरून धरून बसायला लावलाय व्हय तुम्ही?
मला तो बोलायचं नाही अजिबात.
हा अजिबात भरून नाही माझी गाडी माझ्या या. हा बाजूला.
कोण का तुझे?
मग कुठे घ्यायचं नाव आणि तुमच्या फोन.
हा हा
आणि तुम्हाला बुलेटची चावी करायची आहे या. चावी आहे का पण तुमच्यापाशी?
तुला काय करायचं ना असू दे.
हा चावी आहे का पण तुमच्यापाशी? काढा कागद काढा, कुठे बी जावा. चावी आहे का? हम्म चावीच नाही ह्याला. कसली नसती दिसती मैना माझी, कसली भारी कागदातली नसती. हा
फडकं कुठं आहे का? होय का?
घरात आहे तिथं आहे, तिथं फडक खाटव.
आता गाडीतली चावी नाही काय माणसं बोंबलून बोंबलून गप बसतील. पुसा ह्याला चांगली धुवून माझ्यावर त्या कागदात ठेवा वाटलं तर काय टेन्शन घेत नाही.
अ, कुठं चालला भाऊ तुम्ही आता?
मी तुला बोलत नाही बरं का, तू बोल नको मला, अजिबात बोल नकोस.
आम्ही मी बी बोलत नाही. कुठे चाललाय म्हणते तुम्हाला मी.
तू बोल नको.
तो बोललो का म्हणजे लय मारे घातल्यागत करताय यार.
नाही ती नाटक करायला लागले.
नाही ती नाटकं करायला गे- गाडी तुमच्या नावावर म्हणून लय उड्या मारू नका.
पटकन नाव आहे
हा, पट्ट्याच्या नावावर घ्या की बोंबलून मग नुसतं.
तुझ्या का बाण आणून दिलं का इथं?
हा, माझ्या बाजू नाव करणार तुम्ही कोण? दात काय नाही त्या बायकोला दात काय नाही, माझ्या दात काय नाही तुम्ही.
हात काढ तिकडं. काढ हात इथनं.
हा, हात लाव.
हात हात सुद्धा लावू नको.
हा, हा बाजूला.
आजपर्यंत झाले तुझी नाटकं,
मला चपकल होता काय? मला हसता का तुम्ही? हा, नकरात लय बोलायचं नाही तुम्ही तसं.
आजपर्यंत झाली तुझी नाटकं.
हा, आजपर्यंत माझ्या तुमची नाटकं झाली आता. आता तुम्ही लय नखरं करायला नाही माझ्या पुढं.
नीट बोलायचं.
हा, नीट बोलायचं.
हा बाद झालं की महिना लावला, खेळ लावला तो माझा.
हा, बा आवाज तो पण फिरून आला बिल बुलेटचा. कसं आहे माझ्या ताव बघा मग.
हा ताव तुझा हाय.
हा, हा. आवा खामकी आहे मी, त्यामुळे तर बुलेट राहिली इथं. जाऊ दे, लय दिवस झालं माझ्या गाडीला पुसणं नव्हतं, धुणं नव्हतं. झाली कस तरी पुसली आपली.
साईडला सर, साईडला सर, गाडी पुसायची आहे, अजिबात यायची नाही इथं.
लावली जा दपडी बाजा. हा, नीट पुसून काढा, नीट पुसून काढा. हा, बघा इथं खाली राहिले, नीट पुसून काढा. कागद वर वरनं पावसाला काढा काढा, पुसा जरा. कागद जाका जायचे. अगं अगं इथं जाळी लागली आहे. अगं इथं पाठीमाग जाळी लागली, ते नीट पुसून काढा. हा, कागद आणते तवर. हा, करा करा पुसा.
कागद झाकला की ए.
ए ए, कागद म्हणजे जाकायचं नाही कागद. गाडीला जुनी झाल्या म्हणून पुसून काढली.
तुला एका तुला पूजे तुला नीट सांगतोय, माझं टकोर खाऊ नको ना, तुला एका भुक्कीत नीट करीन.
हा हा, मी बी टकोर कुणाचं खात नाही. हा, बुकीत नाकतात तुम्हाला. तुम्ही कोण आ? हा
उगा टकोर खायला लागली आहे ग.
हा, टकोर ए, माझ्या गाडीला हात लावला नाही तुम्ही आता. हो बाजूला. पाऊस येतोय भाऊजी, गाडी पाक येऊन होऊन जाते, तांबडते गाडी.
माझी गाडी आहे, जाऊ दे सर, मला जायचं. तुझ्यासारखं काय काय महिना झाला बुलेट बसवून ठेवली आहे.
अ, बसून राहू द्या, कुजू द्या खाली. तुम्हाला काय घेणं देणं आहे गाडीचं? हा, बायकोला फुलवलं असेल आता, पोट भरलं असेल बायकोचं तुमचं आता फिरून. आता बुलेटवर जायचं असेल.
सर साईडला गाडी चालू करू दे
चावीच नाही याला, चावी नाही गाडीला, गाडीला चावी नाही.
सर, तू सर साईडला
लय नखरच बोलायचं नाही. हो बाजूला.
गाडी बसतो साईडला, गाडी बसतो साईडला सर तू.
गाडी काय तुमची गाडी आहे काय? मी इथंच उभं राहणार. करा माझ्या देखत गाडी चालू करा. हा, करा गाडी चालू. चावी कुठून आणली तुम्ही?
सर साईडला, साईडला सर, तू साईडला, साईडला सर, कुठलं बी आणू सर साईडला सर.
चावी कुठून आणली आहे तुम्ही? हा, चावी कुठून आणली? कुठून आणली म्हणजे चावी सांगा मला, कुठून आणली?
तू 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 टक्कर खाऊ तू.
गाडीला हात लावला. हो खाली, उतरा खाली. टकोरं खाऊ नको म्हणजे? हा?
हात काढ, हात काढ.
चावी नाही.
ती चावी गेला अजून.
हा, घेणार नाही चावी मी.
मी टक्कर खाऊ नको तू.
घेणार आहे तिच्या बापाच्यात आणली तिनं बुलेट.
हा, टकरं खाणाऱ्या.
हा, साईडला सर तू.
खरा बाजूला.
तू अयो अहो बाबा,
खरा बाजूला. बोलीला जाऊ बोलतो मग. हा?
आव ती चावी घ्या, ती बाय नाही शानी.
हा, उतरा खाली चला. कसा हात मोडला? गाडीला हात लावायची काय गरज नाही.
बाट मोर काढले काय?
मोडतो द्या.
पैसा लय कमवून टाकल्यावर करते या.
माझा मोडला अजून. हा.
हा, गप्प माणूस आहे म्हणून काय लय फायदा घेतीस काय का?
ए, नको.
हा, माणूस गप्प आहे त्याचा फायदा घेतीस काय तू?
हा. ये की तू इथं रिंगणात जरा. तुला
रिंगणात ये. तू पैलवान आहेस ना, तुझ्या रिंगणात येते मी पैलवान.
तू साईडला सर, अजिबात हात लावू नको.
ये की तू इथं जाऊन तुला.
हा, पैलवान की गाड्या भोवती धावती आता.
हा. गाड्यापाशी ये की तू खाली कशाला थोबाड घेऊन तुझ्या कॅमेऱ्यात बसलीस का?
काय विरोध बसली माझी?
हा?
हा, पैलवान करू आगाव जाते माणसाच्या, जरा तर वाटतंय काय?
कॅमेरा म्हणजे म्हणते अजून. त्याला मोकळी करेल, ये की मोरा.
कर की, या की इकडे. तू चपटी मोकळी करायची कशी करायला सांगते?
होती की? हा? नवऱ्याला फुलवलं एवढे दिवस तो. बोंबलत फिरले.
अगं तू घराचं राख रांगोळी केली, घराची राख रांगोळी केली, चावी इतके दिवस बुलेटली जपून ठेवलीस.
नाही का? वाडे. हा?
हा, तुला काय वाटतं? तुलाच येतं व्हय तसं करायला?
तुला काय वाटतं?
स्वतःला लय शहाणी समजू नको.
हा, तू लय शहाणी समजू नको. चावी करून
बुलेट बंद पाडली. हा, कष्ट करून लय पैसे आणल्यावर करते आज.
तू साईडला सर.
चावी काढा, काढा, का चावी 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 काढा, काढा चावी.
तू इथं अजिबात यायच नाही.
हा, यायचं नाही म्हणजे हे तर गाडी.
ती भाऊजी कुठे गेला? त्यांना कळलं का बायको इथं येते या?
तू
हा, दिराच्या अंगाला झोपते जरा तर काय वाटतं का तुला?
तुझाच नवरा झोपतोय माझ्या अंगाला.
तू झोपते बुलेटला जाता.
हा, बुलेट
हा,
सर साईडला,
बुलेट काय ते तुझ्या नवऱ्याच्या काय बुलेट?
तुझी आई काय मागं बुलेट आहे?
मी एका ह्याच्यात नीट करीन.
हा, या काय मला बी लय बोट मोडीन, बोट मोडीन.
तू सर साईडला. ए भाऊ, हिला सांग.
हा, भाऊ काय करतोय या? भाऊ बसला घर लावून आता. हा, बोट मोडीन, बोट.
बायकोच्या ताब्यात आहे तर भाऊजी बिना घरात कोंडून ठेवलं नवऱ्याला, आले इथं बुलेट अडवाय वे.
एवढं ध्यानात ठेवा.
तू सर हात,
हा,
चावी बंद करा.
माझा हात दाबू नको, हात दुखतोय आधीच.
भाऊजी, हात मोडीन, ध्यानात राहू द्या.
आम्हाला नाही तर काय हात तुझा हात पाय मोडेल तुझा बी. हा, लय नाटकं करू नको तशी.
मोड बरं, ये की तू, ये की तू. हा?
काय करते का?
हा? लय
थोबाड ग, लय पैसा कमवल्यावर कर नकोस.
हा, परत तो पण तुझ्या नवऱ्याला
हा, कष्ट करून घेतली नाही लय बुलेट, पण लय हिंमत आहे तर कुटार घेऊन जाऊ कष्ट करून.
का बाय? हा, तुझ्या नवऱ्याने बरं लय कमवून आणलेत पैसे.
तुला
कोणा की तुला घरात बघून पुन्हा बुलेट न्यायची.
हा, हो बाजूला.
नाटकं लावली बिना कामाची होत अजिबात येऊ नको इथं.
बुलेटच पाणी खाली मग आता. हा? अजिबात येऊ नको बाई, हो
ए,
तर
बाजूला.
जाऊ दे की.
बकरा चिटकून बसते त्या बुलेटला.
नाटकं करते.
ती बघा बायको कशी करते भाऊजी.
पण.
हा, आगाला झोपती या.
नाही, नाही.
धरा तिला.
पुन्हा.
बुलेट चावी, चावी.